नमस्कार, मी प्राची आणि letsup मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेविरुद्ध केलेलं बंड आजवरचं शिवसेनेतलं सगळ्यात मोठं बंड मानलं जातंय. पण काल शरद पवारांनी त्यांच्यासोबत घडलेला एक खास किस्सा शेअर केलाय. काय आहे हा किस्सा, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तब्बल 40 वर्षांपूर्वी अशी एक घटना घडली होती. 1980 साली शरद पवारांचे 52 आमदार त्यांना सोडून गेले होते. 1978 साली महाराष्ट्रात वसंतदादा पाटलांचं सरकार सत्तेवर आलं होतं. ते त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच मंत्रिमंडळात शरद पवार हे उद्योगमंत्री देखील होते. परंतु तेव्हा काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात फूट पडली आणि शरद पवारांचं पुलोद सरकार सत्तेवर आलं. शरद पवार मुख्यमंत्री झाले. 1980 साली जेव्हा इंदिरा गांधी केंद्रात पुन्हा पंतप्रधान म्हणून सत्तेवर आल्या, त्यावेळी त्यांनी अशी सगळी राज्य सरकारं बरखास्त केली जिथे काँग्रेसचं सरकार नव्हतं. त्यामध्ये शरद पवारांच्या या सरकारचाही समावेश होता. जून 1980 साली महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने 288 पैकी 186 जागा जिंकल्या. त्यावेळी बॅरिस्टर AR Antule हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि शरद पवार विरोधी पक्षनेते झाले. त्यावेळी काही कामानिमित्त शरद पवार फक्त 15 दिवसांसाठी परदेश दौऱ्यावर काय गेले, त्यांचे 52 आमदार त्यांचा पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेले. पहिल्या 6 महिन्यातच शरद पवारांना आमदारांच्या या बंडखोरीला सामोरं जावं लागलं होतं. जेव्हा ते परदेश दौऱ्यावरून परतले त्यावेळी केवळ 6 आमदार त्यांच्यासोबत होते. या बंडखोरीमुळे शरद पवारांचं विरोधी पक्षनेतेपद सुद्धा गेलं. मात्र यावेळी ते खचले नाहीत. पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीत म्हणजे 1985 सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी नवीन आणि तरुण युवकांना संधी दिली आणि तब्बल 54 आमदार निवडून आले. विशेष म्हणजे जे 52 आमदार शरद पवारांना आधीच्या पंचवार्षिकमध्ये सोडून गेले होते, त्या बंडखोरांपैकी एकही आमदार या निवडणुकीत निवडून आला नाही.